हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अस्तरचा ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजला आपण कटोरी ब्लाऊजला संपूर्ण अस्तर कसं स्टिच करायचं किंवा एकदम सोप्या पद्धतीने कमी वेळात कसं स्टिच करायचं तर ते पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता मी कटोरी जी आहे ती आपली समोरासमोर एकदम ठेवून घेतलेली आहे आणि कटोरी आहे ती उलट्या बाजूने आपल्याला ठेवून घ्यायची, म्हणजे जे आपलं मेन फॅब्रिक आहे ते उलट्या बाजूने ठेवायचं आहे, म्हणजे जी सुलट बाजू आहे ते बाहेरील बाजू येणार आहे. तर हे पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे, जे अस्तर आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी दोन्ही कटोरी अस्तर लावून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून घेतलेलं आहे. तर इथे दोन्ही कटोरी आपल्या तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे ठेवून आपण जर कटोरी तयार केल्या तर दोन्ही कटोरी एकाच मापाची येण्याची शक्यता कमी असते. तर इथे त्यानंतर मी क्रॉसपट्टी घेतलेली आहे. तर दोन्ही क्रॉसपट्टी मी एकमेकांच्या समोरासमोर असे ठेवून घेऊन त्यानंतर वरती अस्तर ठेवलेलं आहे आणि नंतर इथे खालच्या बाजूने स्टिच करत आहे. अगोदर खालच्या बाजूने स्टिच करत आहे आणि त्यानंतर मी पलटी मारून नंतर वरती दाब टीप मारून घेणार आहे. तर त्यानंतर वरती एक मी टीप मारणार आहे. तर अगोदर बघा इथे टीप मारून झालेली आहे. आपले एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून घेत आहे. आता यानंतर आपल्याला इथे दाब टीप मारून घ्यायची आहे अशा प्रकारे, म्हणजे आपली जी फिनिशिंग आहे ते एकदम छान येते आणि कुठेही आपला जो कपडा आहे तो चुरगळला जात नाही. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे आपण एक दाब टीप मारून घ्यायची आहे. जर तुम्हाला वरच्या बाजूने अशी नको अशी वाटत असेल, दिसते अशी वाटत असेल तर फक्त अस्तरवरती आपण दाबटीप मारू शकता. तर इथे पाहू शकता दाबटीप मारून झालेली आहे. आता इथे वरच्या साईडला सुद्धा मी टीप मारून घेत आहे. तर कोण कोण आहे ते आतल्या बाजूने फोल्ड करून क्रॉसपट्टी जॉईंट करतं, ते पण मी कधीतरी करते, पण आजच्या ब्लाऊजला अशा प्रकारे मी इथे स्टिच करून घेतलेलं आहे. यानंतर आता कटोरीच्या साईडचा पार्ट जो आहे तो आपण घेतलेला आहे, तो सुद्धा इथे पाहू शकता उलट्या बाजूने ठेवलेला आहे. दोन्ही पार्ट एक समोरासमोर ठेवलेले आहेत आणि त्यानंतर एक एक भाग असा मी स्टिच करून इथे घेणार आहे. तर व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला आतल्या बाजूला मेन जे फॅब्रिक आहे तिथे कुठेही झोळ नाही येणार नाही याची खात्री करून घ्यायची आहे आणि दोन्ही हाताने व्यवस्थित कापड असं सरकवत सरकवत आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी आता इथे दोन्ही स्टिच करून घेणार आहे आणि एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, या अगोदरसुद्धा मी बरेच सारे व्हिडिओज बनवलेले आहेत आपल्या चॅनलवरती, कटोरी blouse cutting, stitching, paper cutting, त्यानंतर fancy blouse designer, त्यानंतर काठापासून छोट्या अगदी छोट्या काठापासून किंवा लेसपासून बनवलेले खूप डिझायनिंगचे ब्लाउजेस आहेत. त्यानंतर पफ स्लीव्ज, तर त्यानंतर आपले जे ब्लाऊज शिवून उरलेले जे कपडे असतात त्यातूनसुद्धा वेगवेगळे काही आयटम मी करायला शिकवत असते. तर ते सुद्धा बेस्ट फ्रॉ बेस्टमध्ये आहेत, त्याच्यामध्ये म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वेगवेगळ्या अशा मी प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत. ते जर पाहिले नसतील तर हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर तुम्ही ते तुमच्या वेळेनुसार पाहू शकता. तर त्यानंतर आता मी इथे घेतलेलं आहे पाठीमागची बाजू. पाठीमागच्या बाजूला मी आता गळ्याचं मार्किंग करून घेत आहे. तुम्ही तुमच्यानुसार मी इथे दहा उंची घेतलेली आहे, तुम्हाला तुमची जशी उंची हवी आहे तशी घेऊ शकता. तर इथे मी गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे, गोल गळा घेतलेला आहे आणि गळा कट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला अस्तरवरती मी गळा कट करून घेणार आहे आणि त्यानंतर मेन फॅब्रिकवरती गळा कट करून घ्यायचा आहे, कारण मेन फॅब्रिक हे जर थोडंसं असं साडीचं सुळसुळ असतं तर त्यामुळे आपल्याला अगोदर अस्तरवरतीच गळा कट करून घ्यायचा आहे. आणि आता इथे गळासुद्धा कट करताना पाहू शकताय थोडंसं एक्स्ट्राचं मी घेत आहे, कारण थोडं इकडे तिकडे झालं तरी काही हरकत नाही. तर आता पाहू शकताय इथे मी सुलट बाजूने अस्तर कमरेच्या बाजूने जॉईंट करून घेत आहे. तर जर तुम्हाला डायरेक्ट जर पलटी करायचं नसेल तर खालून आतल्या बाजूने जर पट्टी जॉईंट करायची असेल तर तुम्ही अशी अशा प्रकारे जॉईंट नाही केलं तरी चालेल. डायरेक्ट आतल्या बाजूने पूर्ण संपूर्ण चारही बाजूला स्टिच करून घ्यायचं आहे, नंतर कट करून नंतर खालच्या बाजूला कमरेच्या बाजूला पट्टी जॉईंट करायची. पण मी इथे तसं केलेलं नाही, डायरेक्ट पलटी करून घेतलेलं आहे आणि नंतर स्टिच करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं कापड जे आहे ते मी इथे कट करून घेणार आहे आणि त्या आपल्याला इथे पायपिंग करायची आहे ब्लाऊजला, त्यामुळे मी असं केलेलं आहे. जर पायपिंग जर नसेल तर डायरेक्ट आपण कमरेच्या बाजूला जशा ज्या प्रकारे केलेलं आहे तसं त्या त्या प्रकारे टिप मारून घेऊ शकता. यानंतर कमरेच्या साईडच्या आपण इथे टिपा मारून घेत आहोत, टक्स मारून घेत आहोत. अशा प्रकारे टक्स मारून घ्यायचे आहेत आपल्याला दोन्हीही. इथे पाहू शकताय बऱ्यापैकी अर्ध्याच्या वर तर आपला झालेला आहे ब्लाऊज. आता फक्त स्लीव्जला हे राहिलेले आहे. तर स्लीव्जला इथे कापड कमी पडते साडीचं, तर ते आता मी इथे कापड अटॅच करणार आहे. ते सुद्धा कसं अटॅच करायचं तर ते पाहू शकता इथे. तर खूप सारे टिप्स आणि ट्रिक्स मी सांगत असते व्हिडिओजमध्ये, बरेच सारे व्हिडिओजमध्ये सांगत असते, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करत जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. कुठल्याही वेळेस आपण एखादी टिप सांगत असतो आणि ती टिप आपल्या कामाला येऊ शकते, तर त्यामुळे व्हिडिओ स्किप करायचं नाही. तर इथे पाहू शकताय ब्लाऊजला जर कमी पडलेला असेल कापड तर कशा प्रकारे आपल्याला कापड अटॅच करायचं, तर ते सुद्धा इथे आपल्याला माहिती मिळालेली आहे. तर इथे पाहू शकताय आपला आता अशा प्रकारे एकदम कमी वेळामध्ये अस्तर कसं लावून घ्यायचं आहे आणि अस्तर झा लावून झाल्याच्या नंतर ब्लाऊज स्टिच करायला काहीच वेळ लागत नाही, एकदम पंधरा मिनिटात आपण स्टिच करू शकतो. आणि अस्तर स्टिच करायला म्हणजे अस्तर जॉईंट करायला फक्त दहा मिनिटामध्ये एकदम एका ब्लाऊजचं कटोरी ब्लाऊजचं अस्तर स्टिच करून होतं.
तर अशा प्रकारे एकदम कमी वेळामध्ये आपण अस्तर लावू शकतो. तर इथे पाहू शकता, त्यामुळे आपला वेळ पण वाचतो आणि आपल्याला ब्लाऊजचा स्पीड पण वाढतो. तर इथे पाहू शकता आता स्लीव्हजसुद्धा आपली अटॅच करून झालेली आहे, अस्तर जॉईंट झालेला आहे आणि मी स्लीव्हजला दाब टीप मारत आहे खालच्या बाजूने. त्यानंतर दोन्ही बाजूला सर्व बाजूने आपण इथे टीप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण इथे कट करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नवीन नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.